नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित ठाकरे चित्रपट नगरच्या आशा चित्रपटगृहात दरेवाडी येथील मळगंगा माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना दाखविण्यात आला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित ठाकरे चित्रपट नगरच्या आशा चित्रपटगृहात दरेवाडी येथील मळगंगा माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना दाखविण्यात आला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे जीवन हे अतिशय संघर्षमय होते. त्यांनी जीवनात मराठी माणूस आणि शिवसैनिक यांच्यासाठी आपले आयुष्य वेचले. समाजकार्याला प्राधान्य देऊन त्यांना प्रतिष्ठा मिळवून देण्याचे कार्य त्यांनी केले आणि हीच शिकवण शिवसैनिकांना दिली. असे महान व्यक्तिमत्व असलेल्या बाळासाहेबांच्या जीवनावरील चित्रपट विद्यार्थ्यांना दाखवून त्यांचे कार्य या पिढीला समजावे यासाठीच या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचे प्रतिपादन शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा आशा निंबाळकर यांनी केले.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करते. आज खरोखरच मला आमच्या गावातील कट्टर शिवसैनिक भाऊ बेरड व तसेच एकनाथजी ससे यांचं जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे असं मला वाटतंय. कारण सर्वात प्रथम आपला ज्यावेळेस ठाकरे हा पिक्चर रिलीज झाला त्यावेळेस आपल्या शिवसेनेचे उपनेते अनिल भैयाजी राठोड यांनी नगर शहरामध्ये सर्वांना सर्व शिवसैनिकांना मोफत शो माय सिनेमाला दाखवला आणि खरोखरच मला अभिमान वाटतोय की ठाकरे साहेबांच्यावर जो आधारित पिक्चर आलेला आहे आणि त्यासाठी आपल्या तालुक्यातील दरेवाडी गावातील सुद्धा कार्यकर्त्यांनी जो ह्यो कार्यक्रम मुलांना व सर्वच कार्यकर्त्यांना दाखवण्याचा हाती पण घेतलेला आहे, तर तो फक्त यासाठी मला असं वाटतं की बाळासाहेब ठाकरे हे तर सर्वच शिवसैनिकांना माहीत आहेत, फक्त हे महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण भारत देशाला माहीत आहेत बाळासाहेब ठाकरे काय आहेत ते. परंतु आत्ताची जी नवीन पिढी आहे, जे मुलं आहेत त्यांना बाळासाहेब ठाकरे हे काय आहेत आणि त्यांचे विचार काय आहेत हे समजण्यासाठी आज भाऊ बेरड आणि एकनाथ ससे यांनी आज ठाकरे पिक्चर दाखवण्यासाठी मळगंगा माध्यमिक हायस्कूलमधले जे विद्यार्थी या थिएटरमध्ये आज पिक्चर दाखवण्यासाठी स्वखर्चाने आणलेत. तर मला असं वाटतंय की आज हे विद्यार्थी तर इतके खुश आहेत, कारण सगळे आत्ता म्हणत होते की मॅडम आम्ही सर्वात प्रथम थिएटरला पिक्चर बघायला आलो, आजपर्यंत आम्ही थिएटरला पिक्चर बघितला नाही, आमचं भाग्य चांगलं की आज ठाकरे पिक्चर आम्हाला या ठिकाणी बघायला मिळतोय. पण आज मला असं वाटतंय की आपल्याला सगळ्यांना माहीत आहे ठाकरे हे काय आहेत, परंतु हे मुलं सुद्धा आज अजून तर पिक्चर पण बघितला नाही, परंतु ते म्हणत होते की बाळासाहेब ठाकरेंचे आचार विचार आणि त्यांनी आपल्या भारत देशासाठी काय केलंय हे आज आम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणून बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि हे व्यक्तिमत्व कसं आहे आणि यांच्यासाठी आपण यांच्यासारखं व्हायला पाहिजे अशा बालांमध्ये पण काही आज आम्हाला या थिएटरमध्ये ज्यावेळेस ते मुलं आले त्यावेळेस त्यांच्या वागण्यातून बोलण्यातून दिसून आलं. म्हणून मला असं वाटतंय की भाऊ बेरडला त्यांना मी एकच विनंती करेल की आज तुम्ही मळगंगा माध्यमिक माध्यमिकमध्ये जाऊन प्राध्यापक आपल्या मगर मॅडम असतील, काळे सर असतील, त्याचप्रमाणे जगताप सर असतील यांच्या सहकार्य आणि आपले त्या हायस्कूलचे संस्थापक हरिभाऊजी कर्डिले असतील यांच्या सहकार्याने तुम्ही जो आज पिक्चर मोफत दाखवण्याचा जो प्रयत्न केला आणि तो तुमचा आज सक्सेसही झाला, त्याचप्रमाणे तुम्ही नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा असं काम करू शकता. आणि मी तुम्हाला फक्त या वतीने आज आपल्या साहेबांना वंदन करून तुम्हाला शुभेच्छा देईल की तुमच्या हातून असंच समाजासाठी चांगलं काम हो.
आज आम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जो चित्रपट प्रदर्शित झालेला आहे ठाकरे, हा ठाकरे चित्रपट दरेवाडी येथील हायस्कूलचे विद्यार्थी जवळपास नववी आणि दहावीचे एकशे दोन विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांना मी भाऊ बेरड आणि एकनाथ ससे आम्ही दोघांनी साहेबांवरच्या विशेष प्रेमाबद्दल स्वखर्चानं हा विद्यार्थ्यांना चित्रपट दाखवतो आहोत. नववी आणि दहावीत असे विद्यार्थी आहेत जे आयुष्यामध्ये पहिल्यांदाच चित्रपटगृहात आलेले आहेत. अतिशय आनंदी आहेत मुलं. जीवनात पहिल्यांदा ते थिएटरला पिक्चर पाहत आहेत आणि त्यांनी थिएटरला पहिला साहेबांचा पिक्चर पाहावा हेही त्यांचं भाग्य असेल. आमची एक समाजसेवा, जनसेवा ह्या नात्यानं बाळासाहेबांसाठी आम्ही हा विशेष कार्यक्रम आयोजला आहे. आणि इथून पुढेही साहेबांवर जरी दुसरा सिक्वेल पिक्चर आला, दुसरा भाग आला, तिसरा भाग आला तरी याच पद्धतीने आम्ही विद्यार्थ्यांना चित्रपट पाहण्यासाठी घेऊन येणार, ज्या ज्यासाठी साहेबांचे विचार त्यांच्या मनामध्ये खोलवर रुजवले जातील, भविष्यात ते एक प्रकारचे शिवसैनिक बनले जातील आणि या समाजाची, या देशाची सेवा करण्याचा त्यांना मोठा वाटा मिळेल.
आज या ठिकाणी मळगंगा हायस्कूलचे एकशे दोन विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्यासाठी आम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर आधारित चित्रपटाचं आशा स्क्वेअर या पिक्चर थिएटरमध्ये आम्ही भाऊ बेरड आणि मी एकनाथ ससे आम्ही दोघांनी मुलांना आणण्याचे आणि पिक्चर दाखवण्याचे थोडक्यात निर्णय घेतला आणि त्या पद्धतीने मळगंगा हायस्कूलचे शिक्षक आणि शिक्षकांनी आम्हाला त्यासाठी थोडंसं सहकार्य केलं आणि आम्ही त्या विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना बाळासाहेब ठाकरे हे कसं व्यक्तिमत्व आहे हे सा मुलांना समजलं पाहिजे, त्यांना त्यांचे विचार समाजामध्ये आणि लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे ह्या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम घेण्याचं निश्चित केलं आणि त्या पद्धतीने आम्हाला शिक्षकांचं तसेच निंबाळकर मॅडम असतील, भाऊ बेरड असतील, स जगताप सर असतील, गोल्हार सर असतील, आमच्या मुख्याध्यापका मळगंगा हायस्कूलच्या ज्या आहेत मगर मॅडम असतील यांचं आम्हाला मार्गदर्शन आणि सहकार्य मिळालं आणि त्यांना त्यांनी आम्हाला कार्यक्रमासाठी आमच्या शाळेचे संस्थापक अध्यक्ष हरिभाऊ कर्डिले यांनी सुद्धा आम्हाला थोडंसं कार्यक्रम घेण्याचे आम्ही त्यांना विनंती केली तर त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि कार्यक्रमाचा आजच्या या ठिकाणी आम्ही स सर्व शिवसैनिक भविष्यात बाळासाहेब ठाकरे यांच्या आधारे जो पिक्चरचा जर पिक्चर जर रिलीज आहे आजच्या या परिस्थितीमध्ये हा आम्ही पुढे पण काही काम दाखवण्याचं काम करूया.
यावेळी दरेवाडी येथील भाऊ बेरड आणि एकनाथ ससे यांनी सहकार्य केले, तर हा चित्रपट पाहून विद्यार्थी भारावून गेले. या प्रसंगी महिला जिल्हाध्यक्षा आशा निंबाळकर, नगरसेवक योगीराज गाडे, सामाजिक कार्यकर्ते भाऊ बेरड, एकनाथ ससे, विजय बेरड, काळे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Aamir Sayyad, A T V news, Ahmednagar.